Psoriasis हा एक आपल्याच रोगप्रतिकार शक्तीशी संबंधित असा आजार आहे. ह्यामध्ये पण लाल रंगाचे खाज येणारे चट्टे दिसतात आणि त्यामुळे कधी कधी हे इन्फेक्शन म्हणून पण आपण चुकून असं निदान केलं जातं. मात्र त्याच्यामध्ये फरक आणि म्हणजे दोघांमध्ये आपल्याला समजायला हवं की कशा प्रकारे आपण त्यांना वेगळं बघू शकतो. तर Psoriasis हा ह्याच्यामध्ये पांढऱ्या रंगाचे वरून चट्टे असतात, म्हणजे लाल रंगाच्या चट्ट्यावर पांढऱ्या रंगाचे खूप वेळा त्यावर सालं निघत असतात त्यावरून. आणि जसं गजकरण किंवा कोणते पण फंगल इन्फेक्शन सहसा जिथे जांघेत किंवा चेहऱ्यावर वगैरे दिसून येतात, Psoriasis हे पायांवरून किंवा डोक्यातून असं सुरू होतं. आणि सोरायसिसचे कारण किंवा ते कशामुळे होतं त्याच्यामध्ये म्हणजे हे तर आपल्या रोगप्रतिकार शक्तीशी रिलेटेड असतं, हा काही संसर्गजन्य रोग नसतो. Psoriasis हा जसं म्हटलं तसं आपलीच रोगप्रतिकार शक्ती चुकून आपल्याच सेल्सवर जेव्हा हल्ला करते तेव्हा तिथली जी स्किन आहे किंवा तिथली त्वचेमध्ये जे बाकीचे जे पेशी आहेत त्या अचानक वाढायला सुरू होतं. आणि ह्याच्यामध्ये खूप सारे कारण म्हटले जातात. बऱ्याच वेळा स्ट्रेस किंवा आपल्या आहारांमध्ये कोणत्याही प्रकारचं व्यसन, ज्याच्यामध्ये म्हणजे दारूचं सेवन किंवा सिगरेट या सगळ्या गोष्टींनी पण वाढलं जातं. इमोशनल किंवा कोणत्याही प्रकारचा फिजिकल पण जर आपल्यावर जर खूप स्ट्रेस असला तर ह्यामध्ये सोरायसिसची सुरुवात व्हायला सुरू होते. एकदा सुरू झालं की त्यानंतर Psoriasis हे आपल्याच स्किन किंवा आपल्याच रोगप्रतिकार शक्तीने पुढे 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 कंटिन्यू होत राहत, त्याला ऑटो इम्युन प्रोसेस असं म्हणतात. त्यामुळे बाहेरची कारणं जरी असली तरी पण ह्याचं मेन जे आहे ते आतमधूनच आपल्याच रोगप्रतिकार शक्तीच्या काही ह्याच्यामध्ये चालू असतं. त्याचं अजूनही एक्झॅक्ट कारणामध्ये तर जगभरामध्ये अजूनही संशोधन चालू आहे, पण आपली रोगप्रतिकार शक्तीचा किंवा ऑटो इम्युन डिसीज असं त्याचं मेनली म्हटलं जातं. सोरायसिसची लक्षणे तर ते डोक्यापासून ते हे सुद्धा नखापर्यंत आपल्याला होऊ शकतं, पण ते दिसताना थोडेसे वेगळे दिसतात. डोक्यामध्ये जनरली आपल्याला पावडर किंवा एकदम एकदम बारीक पांढऱ्या रंगाचा फफुटासारखे असे सुरुवात होते. त्याच्या खाली लाल रंगाचे चट्टे असतात, खाज पण असते. पण Psoriasis मधला ही जी खाज किंवा सोरायसिसचे जे चट्टे आहेत हे थंडीमध्ये जास्त दिसून येतात. आणि भरपूर वर्षांपासून हा पेशंटला आजार असल्यामुळे पेशंटला त्याच्याबद्दल बरंच माहिती असतं की डोक्यापासून सुरू होतं किंवा पायांपासून सुरू होतं. पाय म्हणजे पायांचा जो समोरचा भाग असतो तिथून सुरुवात होते. हातांना आणि नखांना सुद्धा Psoriasis होऊ शकतो. तेव्हाच असे लाल रंगाचे खाज येणारे चट्टे ज्यावर पांढऱ्या रंगाचे मोठे मोठे स्केल्स म्हणतात तसे असतात.
Psoriasis या आजाराकरता आत्ताच्या सध्या आजच्या तारखेला खूप गोळ्या आणि इंजेक्शन असे अवेलेबल आहेत. Psoriasis हा जो आजार आहे ह्याला नियंत्रणात आपल्याला आणणं गरजेचं असतं. तर त्यामध्ये आपण जर थोडासाच असला किंवा कमी भाग इन्व्हॉल्ड असला तर आपण त्याच्यासाठी क्रीमनी उपचार करू शकतो. त्या व्यतिरिक्त सगळ्यात जुनी गोळी जी आपल्याकडे वापरली जाते सोरायसिससाठी ते मिथोट्रेक्झेट अशा नावाची असते. तर व्यवस्थित रक्ताचे उपचार आणि त्यानंतर सुद्धा बाकी पण रक्ताचे कंटिन्यू मॉनिटरिंग ह्याच्या अंडर आपण मिथोट्रेक्झेट पेशंटला सुरू करू शकतो. या व्यतिरिक्त बायोलॉजिक्स म्हणून हे एक नवीन औषधं आलेली आहेत जी इंजेक्शनद्वारे दिल्या जातात. हे पण काही काही ठराविक काळानंतर परत आपल्याला इंजेक्शन घ्यायचे असतात. ह्याच्या ट्रीटमेंट जी आहे सोरायसिससाठी ते पेशंटला किती आहे, कुठे आहे आणि किती वेळापासून आहे, बाकीचे काही विकार आहेत का ह्यावर ठरवलं जातं. सोरायसिसमध्ये संधिवात सुद्धा एक महत्वाचा मुद्दा आहे. भरपूर सोरायसिसच्या पेशंट्सला हातांमध्ये किंवा बाकीच्या पण कोणत्याही सांध्यांमध्ये दुखणं होऊ शकतं. तर हे सोरायसिसशीच संबंधित असल्यामुळे त्याची ट्रीटमेंट सोरायसिस सारखीच आपल्याला करावी लागते आणि थोडीशी जास्त प्रमाणात करायची. Psoriasis हा खूप वर्षांपासून रुग्णांना असल्यामुळे ते मध्ये मध्ये काहीतरी कसला प्रयोग असा केलेला असतो. त्यामध्ये काय करावं आणि काय नाही करावं हे महत्वाचं आहे. तर घरामध्ये आम्हाला जनरली आढळून आलेल्या गोष्टी म्हणजे काही रुग्ण म्हणतात की कडुनिंबाचा पाला किंवा हळद या गोष्टी घरांमध्ये लावल्या जातात. तर त्याच्यामध्ये कधी कधी आपली जी स्किन असते ती आजूबाजूची स्किन सुद्धा ह्याच्यासोबत सोलल्या जाते आणि Psoriasis जो असतो तो मुळापासून तसाही तिथून जात नाही. त्यामुळे आपल्याला अशा वेळेस म्हणजे फायद्यापेक्षा जास्त तोटा होऊ शकतो किंवा आपली स्किन तिथली जेव्हा पूर्णपणे सोलून निघते तेव्हा तिथे दुखणं होतं, दुखतं आणि मग परत तिथे सोरायसिसचं हे सुरू होऊन जातं. त्या व्यतिरिक्त लोक तेल जे लावलं जातं ते सोरायसिसमध्ये बरंच फायदेकर असतं. त्यामध्ये आपल्याला तेलामध्ये खोबऱ्याचं तेल आपल्या घरात जनरली वापरलं जातं किंवा नारळाचं तेल, तर ते पायांना असलं किंवा नखांना असलं किंवा शरीरावर सुद्धा आंघोळ झाली की लगेच तेल शरीरावर पूर्ण लावलं गेलं पाहिजे, तर त्यांनी बराच फायदा होतो. सोरायसिसला खूप वेळ झाला किंवा सोरायसिसमध्ये सुद्धा स्टेरॉइड हा घटक जेव्हा घेतला जातो गोळ्या, तेव्हा जेव्हा आपण ते थांबवतो किंवा कमी करतो तेव्हा अचानक Psoriasis पूर्ण शरीरावर काही दिवसांमध्ये होऊ शकतो.
तसा हा आजार तसा बराच हळू पसरतो, पण जेव्हा त्याचं अचानकपणे कोणत्याही प्रकारचं बॉडीवर कोणत्याही प्रकारचा स्ट्रेस आला की तो अचानक काही दिवसांमध्ये पूर्ण शरीरावर पण होऊ शकतो. त्याच्यासोबत पुरळ येऊ शकतात, पूर्ण शरीरावर लाल होऊन पूर्ण स्किन वरची जी पण त्वचा असते ती निघायला सुरू होते आणि त्याच्यासोबत पुरळ सुद्धा येऊ शकतात. तर हे पुरळ वगैरे आणि आल्यानंतर आणि पूर्ण स्किन लाल झाल्यानंतर तिथे आपल्याला आपलं त्वचेचे जे नॉर्मल फंक्शन आहेत ते सुद्धा तिथे प्रॉब्लेम द्यायला सुरू होतं. आपल्याला आपलं टेम्परेचर किंवा आतमधलं जे पण तापमान आहे शरीराचं ते मेंटेन करायला त्रास होऊ शकतो. त्याच्यामधून जेव्हा आपण अशा प्रकारचे पांढऱ्या रंगाचे पोपडे निघत असतात स्किनचे, तेव्हा त्याच्यासोबत खूप साऱ्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रोटीन आणि आयर्न ह्याचा लॉस होत असतो. तर त्याबद्दल आपल्याला काळजी घेणं गरजेचं आहे. Psoriasis मध्ये नाही खाल्लं पाहिजे ह्यामध्ये एक म्हणजे कोणत्याही प्रकारचे व्यसन ह्यामुळे बरंच नुकसान होतं. जेव्हा आपण दारू किंवा सिगरेट हे जे दोन कॉमन असतात त्याच्यामध्ये Psoriasis अजून वाढून येतं. आणि जे म्हणजे खाल्ल्याने फायदा होईल अशा गोष्टींमध्ये जे ओमेगा फॅटी ऍसिड असे असलेले जे पदार्थ असतात त्यांनी बराच फायदा होतो. त्यामध्ये फिश आहे किंवा बदाम किंवा तीळ ह्या गोष्टींमध्ये बऱ्याच प्रमाणात ओमेगा फॅटी ऍसिड असतात, तर ते खाऊन आपल्याला फायदा होऊ शकतो. दुसरी गोष्ट, जसं मी आधी म्हटलं तसं जेव्हा पोपडे निघतात तेव्हा त्याच्यासोबत कॅल्शियम आणि आयर्न आणि प्रोटीन ह्यांचा बराच लॉस असतो. त्यामुळे आपल्या आहारामध्ये, रोजच्या आहारामध्ये सोरियासिसच्या रुग्णांनी प्रोटीन आणि आयर्न ह्यांचा प्रमाण वाढवावं, तर त्यांनी आपल्याला फायदा होऊ शकतो. हे खूप लोकांना असं वाटतं की Psoriasis हा संसर्गजन्य आहे, बट हे Psoriasis बिलकुल संसर्गजन्य नाहीये. कोणालाही हात लावला किंवा Psoriasis असलेल्या व्यक्तीच्या वस्तू वापरून किंवा ते पोपड्यांना हात लावून दुसऱ्याला Psoriasis होईल असं बिलकुल होत नाही. हा आतमधलाच आपल्याच रोगप्रतिकार शक्तीचा आजार असल्यामुळे तो एकापासून दुसऱ्याला पसरत नाही. जेव्हा Psoriasis एका माणसाला असतो तेव्हा आपल्याला बाकी गोळ्या आणि क्रीम सोबत बाकीच्या गोष्टींची काळजी घेणं पण गरजेचं आहे. तर त्यामध्ये सगळ्यात प्रथम म्हणजे आपल्याला स्किन कोरडी पडते तिथली, त्यामुळे त्वचेचं मॉइश्चरायझेशन होणं व्यवस्थित गरजेचं आहे. त्यामध्ये आपण घरातल्या घरात सुद्धा नारळाचं तेल ह्याचा वापर व्यवस्थित केला तर बराच फायदा होतो.
दुसरी गोष्ट, Psoriasis ही सायकोसोमॅटिक अशी आजार म्हणून ह्याच्यामध्ये मानल्या जाते. म्हणजे त्याच्यासोबत आपल्याला बाकी स्ट्रेस ह्याच्याने सुद्धा सोरियासिसवर खूप मोठ्या प्रमाणात परिणाम होतो. त्यामुळे आपल्याला मेडिटेशन किंवा आपण म्हणतो तसं योगासन, प्राणायाम ह्या सगळ्या गोष्टींनी, मनस्वास्थ्य ह्या गोष्टींनी सुद्धा सोरियासिसवर भरपूर भरपूर नियंत्रण केलं जातं.